रोहिडा किल्ल्याची भटकंती संपवून पुन्हा हायवेने पुण्याकडे जाण्याऐवजी कापूरहोळ सासवड मार्गाने निघालो. त्याचं कारण ह्या मार्गावरील पुरातन आणि धार्मिक स्थळं. कापूरहोळपासून अवघ्या बारा किलोमीटरवर असलेलं नारायणपूर हे गाव श्री दत्त मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. पुरंदर आणि वज्रगडाच्या कुशीत वसलेलं हे प्राचीन गाव. श्री दत्ताचा आशीर्वाद घेतला आणि शेजारील अन्य मंदिरं पाहायला गेलो. दत्त मंदिराच्या अगदी शेजारीच आहे एक ऐतिहासिक आणि स्थापत्यदृष्ट्या महत्त्वाचं मंदिर, श्री नारायणेश्वर मंदिर. मंदिर परिसरात पाऊल टाकताच त्याची भव्यता अनुभवायला मिळते. बाहेरील मंडप, सभामंडप, गर्भगृह अशी एकूणच रचना. बाहेरच्या मंडपाचे खांब बऱ्यापैकी शाबूत असून मध्यभागी नंदीची मूर्ती आहे. प्रवेशद्वार, स्तंभ, छत, भिंती अशा सर्वच ठिकाणी शिल्पकाम केलेले दिसते. गर्भगृहात स्वयंभू शिवलिंग आहे. नारायणेश्वर मंदिर पश्चिमाभिमुख असून मागील बाजूस पायऱ्या असलेले बांधीव तळे आहे. नारायणपूरहून साधारण सहा सात किलोमीटर सासवडच्या दिशेने पुढे आलो आणि एका अगदी शांत पण तितक्याच पवित्र अशा जागी पोहोचलो. श्री चांगावटेश्वर मंदिर. हे ठिकाण चांगदेवानी तपश्चर्या केलेली तपोभूमी म्हणून देखील प्रसिद्ध व त्यावरूनच मंदिरास चांगावटेश्वर नाव पडल्याची आख्यायिका येथील फलकावर मी वाचली. मंदिर परिसरात प्रवेश करताच लक्ष वेधून घेते ती उंच दीपमाळ. नंदी मंडप, सभामंडप आणि गर्भगृह अशी एकूणच रचना. प्रवेशद्वार असो, स्तंभ असोत किंवा छतावरचं कोरीवकाम, प्रत्येक ठिकाणी बारकाईने घडवलेले शिल्प पाहून आपण थक्क होतो. स्तंभांवर कोरलेल्या अनेक कलाकृती त्यांच्याकडे पाहत काही वेळ सहज निघून गेला.
महादेवाचं दर्शन घेतलं आणि तिथेच थोडा वेळ शांतपणे बसलो. या मंदिराजवळच एक छोटं शिवमंदिर आहे. ते वसलं आहे नदीच्या किनारी. ही आहे कर्रा नदी आणि थोडंसं पुढे गेल्यावर येतो कर्रा आणि चांबळी नदीचा संगम आणि त्या संगमावर वसलेलं आहे श्री संगमेश्वर मंदिर. निसर्ग आणि अध्यात्माचा सुंदर संगम येथे अनुभवायला मिळतो. मंदिराकडे जाण्यासाठी नदीवरून लोखंडी पूल बांधलेला आहे. काही पायऱ्या चालून मंदिरात प्रवेश होतो. चांगावटेश्वर मंदिरासारखीच येथे देखील सुस्थितीत असलेली दीपमाळ लक्ष वेधून घेते आणि मंदिराची रचना ती देखील तितकीच भव्य आणि नक्षीकामाने सजलेली. इतक्या कमी अंतरावर एकापेक्षा एक सुंदर आणि कलाकुसरीने भरलेली मंदिरे असावीत हे खरोखरच दुर्मिळ. संगमेश्वराच्या दोन्ही बाजूंनी आणखीन काही मंदिरे आहेत.
सूर्यास्त होण्यास थोडा वेळ होता. काही काळ मंदिर परिसरातच घालवला. खरं तर महिनाभरापूर्वीच येथे आलो होतो. अगदी रात्रीपर्यंत थांबलो होतो. मंदिर रोषणाईने उजळून निघाल्याने आणखीन भव्य वाटत होतं. मंदिराच्या जवळच सरदार गोदाजीराव जगताप आणि पेशवा बाळाजी विश्वनाथ यांची समाधीस्थळं आहेत. शेवटी काळभैरवनाथाचं दर्शन घेतलं आणि माझ्या या भटकंतीचा सोज्वळ भक्तिमय शेवट झाला.